नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. समर सीझन चालू आहे तर आपणही आपल्या चॅनलवरती समर स्पेशल सिरीज चालू करणार आहोत आणि या सिरीजची आपण सुरुवात करणार आहोत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची फेवरेट अशी सुपर क्रीमी आणि सुपर डिलिशियस अशा मँगो मस्तानीने. आणि ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही या समरमध्ये ही रेसिपी रिपीट रिपीट करणार आहात. एवढी साधी आणि सरळ सोपी एकदम रेसिपी आहे, खूपच टेस्टी होते, एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी आपण एका मिक्सर ग्राइंडर जारमध्ये आंब्याचे मोठमोठे काप घेतलेले आहेत, अगदी रफली चॉप केलेले आहेत. यामध्ये आता मी 2 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घेत आहे. तुम्ही याऐवजी मँगो आईस्क्रीमही घेऊ शकता, त्याने पण एकदम मस्त फ्लेवर येतो. आता यामध्ये मी एकदम थंड असं 1 ग्लास दूध टाकत आहे, अगदी थंड आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि आणखीन जास्त थंड बनवण्यासाठी मी यामध्ये 5 ते 6 आईस क्यूब टाकत आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकूया. मी साखर 3 चमचे टाकलेली आहे. ते डिपेंड करते की तुमचा आंबा किती गोड आहे त्यावरती तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि पण मी 3 ग्लास बनवत आहे तर त्यासाठी मला हे 3 चमचे साखर अगदी इनफ आहे. म्हणजे बेसिकली आपल्याला याचा अगदी मँगो मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे. आणि आता आपण आपला ग्लास तयार करायला चालू करूया. सर्वात आधी आपण मँगोचे अगदी बारीक पीसेस कट केलेले ग्लासमध्ये सगळ्यात खाली टाकायचे आहेत. त्यावरती आपण तयार केलेला मँगो मिल्कशेक टाकायचा आहे. आणि त्यानंतर याच्यावरती आपण एक एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीमचा फिलअप करायचा आहे. त्यावरती अगदी मस्त लागतं. खाली मँगोजचे पीसेस, त्याच्यावरती मिल्कशेक, त्याच्यानंतर आईस्क्रीम, आणखीन वरती आपण लेअर करणारच आहोत, तुम्ही बघत राहा. त्याच्यावरती आता आपण ड्रायफ्रूट्स टाकत आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम तेवढेच घेतलेले आहेत, असे लांब लांब पातळ त्याचे स्लाईस केलेले आहेत. आणि त्याच्यावरती आपण टुटी फ्रुटी टाकूया. इथं माझ्याकडे फक्त रेड कलरचीच आहे, तुम्हाला ग्रीन कलरची पण भेटली तर ती पण नक्की घ्या तुम्ही, अगदी मस्त कलर येतो त्याने पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. आता सगळ्यात वरती आपण आणखीन मँगो मिल्कशेक जो बनवला होता तो आणखीन वरती आपण फिलअप करूया. याच्यावरती आणखीन एक एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीमचा ठेवूया. अगदी मस्त होते, एकदम टेस्टी अशी. आता सगळ्यात वरती आपण आणखीन अगदी बारीक कट केलेले आंब्याचे पीसेस आणखीन वरती ठेवूया. त्याच्यावरती दिसायला बघा किती मस्त दिसत आहे. याच्यावरती आणखीन थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया आणि थोडे चेरीज पण टाकूया.
आणि आणखीन सगळ्यात शेवट करूया याचा आपण अगदी वरती एक चेरी ठेवून अगदी ग्लास कंप्लीट करून घेऊया आपण. किती सुंदर मस्त दिसत आहे बघा, एकदा नक्की ट्राय करून पहा, एवढी आवडेल ना सर्वांना. तुम्ही म्हणाल अगोदर का ही रेसिपी माहिती नव्हती असं वाटेल तुम्हाला. एवढी मस्त होते खायला तर एवढी छान लागते, ते खात खात प्यायची का पीत पीत खायची ते तुम्ही ठरवा, एवढी मस्त होते. पण एकदा नक्की ट्राय करून पहा जोपर्यंत आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी माझ्या आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.